कशेडी घाटामध्ये अपघात झालाय. क्रेन वाहतूक करणारा कंटेनर उलटलाय. मुंबई गोवा महामार्गावर कशेडी ते पोलादपूर या मार्गावर कोंडी झालेली आहे आणि घाटामध्येच नेमकी ही कोंडी झाली असं समजतंय. ही दृश्य सध्या आपण बघतोय. मुंबई गोवा महामार्गावर कशेडी घाटामध्ये हा सगळा प्रकार घडलाय. अपघातामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. क्रेन वाहतूक करणारा हा कंटेनर होता जो घाटात उलटलाय आणि त्यामुळे आता वाहतूक ठप्प झालेली आहे. अपघाताची ही काही दृश्य आपण बघतोय. तर वाहनांची सुद्धा लांबच लांब रांग घाटामध्ये सध्या लागली आहे. ratnagiriच्या कशेडी घाटामध्ये हा अपघात झालेला आहे. क्रेन वाहतूक करणारा कंटेनर उलटलाय. प्रतिनिधी राजन चव्हाण आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. राजन, आत्ताची नेमकी काय परिस्थिती आहे? वाहतूक पूर्ववत झाली आहे की नाही?
रिद्धी, मुंबई गोवा महामार्गावर कशेडी घाट येथे क्रेन वाहतूक करणारा कंटेनर या ठिकाणी कलंडल्याची घटना, अपघात समोर येतोय. त्यामुळे एकंदरीत या पूर्ण घाटामध्ये हा मुख्य वाहतूक रस्ता आहे आणि या घाटामध्ये वाहनांच्या रांगाच लागलेल्या आहेत आणि यामुळे वाहनधारक देखील त्रस्त झालेले आहेत. वाहतूक देखील ठप्प झाल्याची या ठिकाणी दिसतंय. ही वाहतूक पूर्वपदावर येण्यासाठी आता वाहतूक अधिकारी, ट्रॅफिक पोलीस या ठिकाणी ती पूर्वपदावर वाहतूक येण्यासाठी प्रयत्न करत करताना दिसत आहेत. हा कंटेनर क्रेन वाहतूक करत होता आणि तो कलंडल्यामुळे आता पूर्णपणे महामार्गावर घाटावरचा पूर्ण घाट सेक्शन आहे हा पूर्णपणे आता स्तब्ध झालेला आहे आणि वाहतूक पूर्वपदावर येण्यासाठी आता पूर्णपणे प्रशासन या ठिकाणी कामाला लागलेलं आहे.
हम्म साधारण किती किलोमीटर पर्यंत रांगा पाहायला मिळतात आणि ही सगळी परिस्थिती पूर्ववत व्हायला किती वेळ जाऊ शकतो?
पाहायला गेलं तर एक साधारण एक ते दोन किलोमीटर पर्यंत रांगा पूर्णपणे या ठिकाणी झालेल्या आहेत. मोठमोठ्या अवजड वाहनं असल्यामुळे तसेच छोट्या वाहनांचा यामुळे छोट्या वाहनांना देखील याचा त्रास होत आहे. काही तासातच या ठिकाणी ही वाहतूक पूर्वपदावर येईल अशी या ठिकाणी प्रशासनाकडून.
जी निश्चित. राजन, धन्यवाद दिलेला या सगळ्या तपशिलांसाठी.